Welcome back to my channel. आज डायरेक्ट कॅमेरा आपला कढईवरती आहे <laughs> कारण आज आपली जी वाळवलेली हरभऱ्याची भाजी आहे ना, त्याचा गरगटा बनवलेला आहे आत्तींच्या पद्धतीनं आणि तेही रोहिणीनं बनवला आहे. तर कसा बनवला हे तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये पाहायला भेटेलच आणि ह्याच्यासोबत आपली खूप सारी मस्ती धमाल असणार आहे. तर आपला व्लॉग अगदी शेवटपर्यंत पाहत राहा.
खोबरं नाही टाकायला लागतं का? हा नाही, नुसती लसूण. आत्यांच्या रेसिपीप्रमाणे चालू.
हा मग काय हरभऱ्याची भाजी करायची चालू आहे, गरगटा करायचं करायचं.
हा, हरभऱ्याची भाजी करायला.
हा, आत्तींच्या पद्धतीनं रोहिणी भाजी बनवते हरभऱ्याची, हरभऱ्याच्या भाजीचा गरगटा. काय काय घातलंय सांगा आता मला.
लसूण आणि मिरची टाकली तेलामध्ये आणि थोडी जिरा पावडर पण टाकली, चांगली भाजून घेतले.
हा,
त्याच्यामध्ये एक हळद टाकून ग्लासभर पाण्यात हे उकळ, हळद आणि मीठ टाक.
अच्छा, हळद हम्म.
आहे ना, ते असंच
इथं काय केलं माहिती आहे का, थोडंसं तेल घेतलं, गरम केलं, त्याच्यामध्ये अगदी थोडीशी मोहरी घातली होती, लसूण घातला, हिरवी मिरची घातली, हळद घातली, छान मस्त परतलं आणि एक दोन ग्लास पाणी घातलं.
तेलात
अगोदर एकच ग्लास घातलं होतं पण कमी पडेल म्हणून दोन ग्लास घातलं. थोडीशी जिरा पावडर टाकले, चवीपुरतं नमक घातलेले.
आपण जसा पालेभाज्याला बनवतो तसं नुसतं लसूण आणि मिरची टाकतो ना.
हा मिरची
आपण तर करतो तसंच आहे.
हा, फक्त पाणी जास्त वाटायचं.
हा चुरगाळून टाकायचं. हे असं चुरगाळायचं काय.
हा.
आत्तींला कानातलं बिना कानातलं बघायला सवय नाही, वेगळा लुक दिसतोय. आज घालूया कानातलं, असं चुरगाळून टाकायचं, मिळून येते ज्वारीच्या पिठानं मिळून येते ना,
हा, मिळून येते मग. नाहीतर ते हा.
नाहीतर पाणी एकीकडं भाजी एकीकडं. आहे की नाही? चहा प्यायला या, चहा प्यायला झोपेत नव्हतं आल्यामुळे
हा, मग काय,
चार वाजता स्वयंपाक, तेवढ्यात बी एवढा लवकर लागून ते दीपू जुने गेले अगोदरच.
चार वाजता स्वयंपाक चालू. मग काय, आता एक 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 बसतात. काल पण तसंच झालं.
हम्म.
आपल्याला भाकरी सोबत खाता येईल.
हा
पहिले लसणाची चटणी टाकून करायची ना.
अच्छा.
आता नसते तशी पैकी टाकली असती तरी बी चालत होती.
मिरची
मिरची टाकली, आता एकदा चाकून बघते तिखट आहे.
नमक चेकिंग चालू आहे. मीठ मीठ हा
हा, मिरच्या तिखट नाही आहे, तिखट आहे आता.
लागतंय तिखट नाही,
लय टाकले का? किती टाकले?
मिरच्या तिखट लायता.
बघा बघा, एक एक अमृताचा
मला तर नको, मी आता चहाचा अमृत पिले.
का पुन्हा लागेल थंड झाल्या.
तिखट लागतच नाही, मिठाच असते जरा.
मग मिरची पावडरचा तडका देऊया.
आणि ही वरून
तरी मला वाटत होतं मिरच्या तू घेतलेला ना, पण अजून म्हणलं मिरच्या तिखट नाही चालले का
तरी मी वारंवार बघून घेतल्या.
असं ह्याच्यात टाकून तर चालू अं, त्या भाजीत मिक्स करून.
त्याचा वरण चालतं तसं. हां हां बस झालं. परत मिरची अजून मधनं तिखट लागली म्हणजे झालं का हाताले.
हाणायला हा आधीच मलाच तिकट स्वतः माझ्यासाठी भाजी या बघ चालू आहे.
हा होय होय. आणि इथं बघू शकताय तुम्ही मिरची कसलीच तिखट नव्हती, काहीच तिखट झालं नाही. त्याच्यामुळे इथं अर्धा चमचा मिरची पावडर आणि ज्वारीचं पीठ थोडंसं टाकलं आणि मग भाजीत मिक्स केलं. म्हणजे आता कसं भाजी छान मस्त मिळून येईल. होटाचा चुम्मो असा करायचा असतो आणि मग काम करायचं असतं. आणि इथं बघू शकताय बघा भाजी अशी इथं वैरून घेतलेली, थोडीशी आता शिजू द्यायची आणि शिजली की त्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं.
तुला आवडलं म्हणजे बाद झालं. नाही तुला एवढी चमची गेली.
<laughs> हा मग काय, माझं आज तसं काम झालं.
हा.
करायला लागला ठीक आहे करा, पण मी आता काय खाऊ. <laughs>
दररोज हे करायला नाही.
हा मग काय, मग लय करून असलं वाळल्या भाज्याचं लय मला आवडत नाही ना.
हा. ठीक आहे. मग कसं टाकायचं? टाकायचं म्हणजे जास्त तर नाही व्हायचं, भाकरी सोबत चांगलं.
नको नको. हं.
आपण भाकरी बरोबर खायचं, आपल्याला चालतंय.
आणि भाकरी
मामा चपाती बरोबर खाणं.
आणि काय करावं तर शिजायला वेळ लागणार म्हणजे आठवणी
हा.
शिजस्तोवर आणि पीठ लावलंय ना आता, ते पिठानं ज्वारीचे अजून घट्ट होईल जरा.
घट्ट.
पाणी थोडंसं वाढव मग. आज पहिल्यांदाच ट्राय करत असल्यामुळे आमचं येडबडल्यासारखं व्हायला लागले. <laughs> असं वाटतं हे आता मोठं मोठं शेंगदाणं घालावं टाकायचं आता.
टाकायचं तर टाकायचं.
अच्छा
त्या थंड पाणी डायरेक्ट तुम्ही भिंतीवर वाचायचं, गरम होऊन जाते.
हा काय म्हणली?
पाणी असं वाटायचं गरम होऊन जाते, डायरेक्ट गार कसं वाटायचं.
हा होय होय. मध्ये एक दिवशी भाजी करताना मी ही टिप्स शेअर करायची होती,
हा,
पण ही टिप्स मला रोहिणीने शिकवली बरं का.
मला मम्मीने सांगितलं आळस आपलं दुसरं पाणी गरम करायचं.
हा आळस, हा पाणी गरम करायला आपण आळस करतो ना, तर थंडच पाणी घालायचं तर कढईच्या असं साईडनं वाटायचं, कढई तापलेली असते त्यामुळं पाणी लगेच गरम होऊन जाते खाली. चर दिवशी वाजते चरका बसल्यासारखं. तुला फ्रेश बघून मला असं वाटायला कधी एकदा जाऊन फ्रेश होऊन येते. शेंगदाणे अर्धे अर्धे करत चालत म्हणजे आरात बोबडे.
कोणा शब्द आहे?
कोणाचा शब्द आहे? आत्तींचा शब्द आहे. हाय नाही आत्ती? तुम्ही म्हणता ना आरात बोबड करून टाकले. वरचं डोक्याला लागल, वरचं उघडं ठेवलंय कपाटात दार. वरचं उघडलेलं असलं म्हणजे तिथं वाकत जाऊन आले.
ते
माया तर एक दिवशी एवढं जोरात डोक्यात घुसलाय कोपरा त्याचा.
आणि इथं बघा एक पाच ते सात मिनिट भाजी शिजवून घेतली, शेंगदाणे मोठे मोठे बारीक करून घेतले. आणि इथं बघू शकता तुम्ही कसला मस्त गरगटा ह्याचा बनलेला आहे, खरंच खूप छान लागतो. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा.
मी फ्रेश होऊन येते पटकन. हां, चपाती बनवून. काय झालं, भूक लागली काय आयुष? भूक लागली बाळाला? मग थांबा दोन मिनिटात चप्पा बनवती. दिदू तू क्लिप का काढले सांग बरं? सारखी केसरी कामी सोडतेस. मला काय सुद्धा सांगू नको, राहू दे. हा चला बसा तिथं, जेवायला देते. हा दे लागले दे लागले. हे काय ते सगळं चालू असते. एवढं सुद्धा नॉर्मल सुद्धा कालवा करून करून सांगते. परत परत आंघोळ करून पुन्हा जेवते. ए पोरांनो, तुम्ही बसा जेवायला.
आणि इथं बघा खूप आवाज कालवा मस्ती चालू होती मुलांची. <laughs> काय झालं होतं, मी बसले होते, जस्ट फ्रेश होऊन आले होते आणि मी यायच्या अगोदरच रोहिणीनं स्वयंपाक चालू केला होता. <laughs> त्याच्यामुळे मला यायला आज थोडंसं लेट झालं किचनमध्ये. आले अजून चपाती बनवायची होती तोपर्यंतच आमचा आयुष म्हणायला लागला, मम्मा मला भूक लागली, चपात्या पटकन. तर खूप घाई गडबडीत मी चपाती बनवायला लागले आणि आयुषबरोबर मग काय आस्था आणि आरो पण जेवायला बसले. रोहिणीने त्यांना जेवायला दिलं आणि मग माझी इकडे चपाती बनवायचं चालूच होतं. <laughs> अशीच मजा मस्ती चालू असते मुलांसोबत. मुलं साईडला असली की काम काय उरकत नाही, खूप टाईम जातो त्यांना बडबड करण्यात. एकाला समजावायचं तोपर्यंत दुसऱ्याने काहीतरी केलेलं असतं, असंच जातो. <laughs> दिवस कोणीकडे उगवतो आणि कोणीकडे मावळतो ते सुद्धा कळत नाही सगळे असल्यानंतर. <laughs>
हम्म
आता किती कट टाकून पण सपक लागते.
सपक लागते.
थंड झालं थोडी लागेल तशी.
मिरची तिखट नव्हती त्यामुळं. हा थंड झाल्यावर लागल चांगलं.
हा हा,
आता आंघोळ झाली.
आता फ्रेश झालीत.
हा
हरभऱ्याच्या सुक्या भाजीचा नाही, वाळ्या भाजीचा गरगट्टा.
गरगटा.
लोखंडाचा तवा आहे ना, मध्येच तेवढं गरम राहतोय.
हा पण ती मी तुझ्याकडे बघत होते तिकडे का नजर हटून दुर्घटना घटी असं होतं चपात्याला हातावर.
हा मग काय.
कुठे आहे आयुष? कुठे गेला? मला दिसत नाही की. कुठे आहे आयुष? बघू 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 बघू. पळाला पळाला पळाला. अगो बाई, ए येडच आहे का कॅरेट ग? आयुषला पाडतंय आमच्या, है ना? लपून बसायला गेला आणि पडलास खाली. अहो काय आहे? <laughs>
आणि इथं तुम्ही बघू शकताय संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे झाला, किचन कट्टा वगैरे सगळं आवरून झालेलं आहे. पण इथं चालू आहे आमची सकाळची तयारी. म्हटलं शेंगदाणे भाजून घ्यावेत, सोबत खोबरंही बारीक करून ठेवावं, म्हणजे सकाळी कसं फोडण्या टाकायला मोकळं. <laughs> तर चला, कसा वाटला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.